डोक्यापासून तर पायांच्या तळव्यापर्यंत संपूर्ण शरीराच्या नसा मोकळ्या करून स्किन सुंदर करून देणारा, पोटांचे विकार बरे करून देणारा, शरीराचे वाढलेले अतिरिक्त वजन कमी करून शरीर निरोगी ठेवणारा, केसांच्या समस्या बऱ्या करून देणारा उपाय एक व फायदे अनेक असा नॅचरल आणि जुनाट रामबाण घरगुती उपाय घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी असा भन्नाट उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने डोक्यापासून तर पायांच्या एक एक नसापर्यंत सर्व नसा मोकळ्या होऊन जॉईंट पेनचा त्रास असो, स्किनच्या समस्या असो, पोटांचे विकार असो किंवा केसांच्या समस्या असो, सर्व समस्या या सहजतेने निघून जाण्यास मदत होणार आहे. आणि उपाय अगदी जुनाटवर रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्या शरीरावर याचा नक्कीच होतो. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला लागणार आहे हळद. परंतु हळद घेताना ही घरची हळद पावडर घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही हळदीचे खांड आणा व हे कुटून याची याप्रमाणे पावडर तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्ही गिरणीमधून करून आणली तरी देखील चालेल. परंतु हळद घेताना ही ओरिजिनल हवी, डुप्लिकेट नसावी, म्हणजे आपल्याला यापासून शंभर टक्के फायदा होतो. तर आपल्याला फक्त अर्धा चमचा ही हळद पावडर घ्यायची आहे. आणि घेताना ज्या व्यक्तींना करायचे आहे त्या व्यक्तींनी आपल्या तळ हातावर ही हळद पावडर घ्यायची आहे. आणि यामध्ये ज्या चमच्याने आपण हळद घेतली आहे या चमच्याने एक चमचा भरून घरचे साजूक तूप घ्यायचे आहे. यासाठी तुम्ही गाईच्या साजूक तुपाचा वापर करू शकतात किंवा नसेल तर तुम्ही म्हशीच्या तुपाचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु घरच्या तुपाचाच वापर करा, कारण बाहेरचे तूप वापरले, बाहेरची हळद वापरली आणि त्यामध्ये जर भेसळ असेल ना तर यापासून आपल्याला फायदा होणार नाही, म्हणून आपण हे घरचे वापरायचे आहे. आणि याप्रमाणे पाच मिनिटे गोल आकार हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे छान मिक्स करून घ्या. आणि हो, हे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण देऊ शकतो. याचे इतके प्रचंड फायदे आपल्याला दिसणार आहेत ना की आपण स्वतःहून मला कमेंट करून म्हणाल, मॅडम पहिले का मला हा उपाय दाखवला नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर याप्रमाणे पाच मिनिटे छान गोल आकार हे छान मिक्स करून घ्या. व ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी एक ग्लास भरून कोमट पाणी प्या. यानंतर हे मिश्रण याप्रमाणे मिक्स करून ताजे ताजे तयार करून लगेचच याप्रमाणे हे चाटून चाटून संपूर्ण मिश्रण खाऊन घ्यायचे आहे. व यानंतर किमान अर्धा ते पाऊण तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये.
यामुळे आपल्या शरीराला प्रचंड फायदा झालेला आपल्याला तीन दिवसातच लक्षात येणार आहे. आणि तुम्ही हे कंटिन्यू देखील केले तरी देखील चालेल, यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा प्रचंड होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा जुनाट आणि रामबाण उपाय? मग लगेचच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.